नमस्कार, मी Dhanaji Herlekar, सहाय्यक आयुक्त, रेल्वे विभाग. आज दीपावलीनिमित्त मी सर्व माझ्या कुर्ल्याच्या रहिवाशांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. ही दीपावली सर्वांना सुख समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटी जावो आणि आरोग्यमय जावो. या दीपावलीनिमित्त मुंबई महानगर पालिकेतर्फे आपण सर्व प्रमुख रस्ते असतील किंवा जे महत्त्वाचे रस्ते असतील किंवा आज सर्व रस्तेच आपण दीपावलीनिमित्त स्पेशल ड्राईव्ह घेत आहोत आणि आपल्या सहकार्यानं आपण पण त्यात सहभाग व्हावं आणि जेणेकरून आपण आपली मुंबई, आपला Kurla स्वच्छ आणि सुंदर ठेवूया, यासाठी आपण प्रयत्न करू. तुमचं सहकार्य असेल तर नक्कीच आपण सर्व करू शकतो. महापालिका सर्वोपरी आपल्याला ज्या ज्या ठिकाणी काही अडचण असेल, स्वच्छतेसंबंधी असतील, नाल्यासंबंधी असतील, गटारसंबंधी असतील, रस्त्यासंबंधी असतील, तर आपण अवश्य जे जे काही प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत महापालिकेच्या तक्रारीसाठी तो वापर करावा, जेणेकरून लोकांना सोयीसुविधा करण्यासाठी महापालिका सर्वोपरी प्रयत्न करेल. आपण सर्व ही गेल्या कित्येक वर्षापासून पर्यावरणपूरक दीपावली किंवा सर्व सण आपण साजरे करावे असे आपण महाराष्ट्र शासन असेल, मुंबई महापालिका असेल, सर्व आपल्याला आवाहन करत असतात. त्याप्रमाणे आपण दीपावली जेवढी शक्य आहे तेवढे आपण सण आपण आनंदातच साजरा करू, ती पर्यावरणपूरक असावी, जेणेकरून कुणालाही त्याचा त्रास होता कामा नये. कारण शेवटी पर्यावरण जर चांगलं असेल तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, सर्वांच्या दृष्टीने ती खूप उपयोगी पडू शकते आपल्याला.